नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सरकार सामाजिक न्याय विभागाकडून विविध योजना राबवित असते. त्याचाच एक भाग म्हणजे अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील घटकासाठी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने उपलब्ध करून दिले जातात. या माध्यमातून त्यांची शेती उपयोगी कामे तसेच आर्थिक विकास साधला जावा हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर या योजनेसाठी कोण पात्र आहेत आणि योजनेसाठी लागणारी कागदपत्रे, अटी शर्ती आणि शेवटची तारीख, अर्ज कुठं केला जाईल याची सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, सामाजिक न्याय विभागाकडून स्वयंसहायता बचत गटातील अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांसाठी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने उपलब्ध करून दिले जातात. ही योजना म्हणजे मिनी ट्रॅक्टर योजना. तर या योजनेअंतर्गत पंधरा अश्वशक्तीचे ट्रॅक्टर आणि त्याचे साधने उपलब्ध करून दिले जातात. योजनेतील अनुदान. तर मित्रांनो, योजनेसाठी सदरची मिनी ट्रॅक्टर योजना ही नव्वद टक्के अनुदानावर चालवली जाते. यामध्ये महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागाकडून नव्वद टक्के अनुदान दिला जातो आणि लाभार्थ्याचा हिस्सा हा दहा टक्के असतो. म्हणजेच पस्तीस हजार रुपयेमध्ये हा मिनी ट्रॅक्टर आपल्याला मिळत असतो. या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत? तर स्वयंसहायता बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील असायला पाहिजेत. ट्रॅक्टर किंवा तत्सम प्रकारची योजना लाभार्थ्यांनी यापूर्वी उचल केलेली नसावी. त्यानंतर दुर्बल घटकाच्या विकासासाठी ही योजना असल्याने ट्रॅक्टर गहाण ठेवता येत नाही किंवा विकता येत नाही. असे असल्यास फौजदारी गुन्ह्याचा प्रावधान केलेला आहे. तर या योजनेमध्ये अर्ज करीत असताना लागणारी जी कागदपत्रे आहेत ती म्हणजे बचत गटाचा नोंदणीकृत प्रमाणपत्र, बँकेने नोंदणीकृत केलेल्या सदस्यांचे फोटोसहित यादी, त्यानंतर सर्व सदस्याचे आधार कार्ड, राशन कार्ड, घोषणापत्र जोडायचे आहेत आणि ट्रॅक्टर घ्यायच्या संबंधीचा ठरावसुद्धा गटाचा जोडायचा आहे. बचत गटातील अध्यक्ष सचिवांसह किमान ऐंशी टक्के सदस्यांचे जातीचे दाखले, त्याचप्रमाणे बचत गटाचा बैठकीचा एक छायाचित्र आपल्याला जोडायचं आहे. गटाचा राष्ट्रीयकृत बँकेचा पासबुक झेरॉक्स प्रत जोडायचा आहे. या प्रकारे आपल्याला ही कागदपत्रे जोडायची आहे. तर या योजनेमध्ये अर्ज करीत असताना जिल्हानिहाय आपल्याला हा अर्ज करायचा असतो. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीमध्ये अर्ज करता येतो. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभर चालवली जाते आणि त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यानिहाय प्रवेश अर्जाची तारीख वेगवेगळी ठरवलेली असते. याची सविस्तर माहिती जाणून घेऊन आपण सदरच्या योजनेमध्ये अर्ज करू शकता. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.